नमस्कार. तर आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेच असेल की एक खास मशीनमध्ये आपण वेफर्स किती सोप्या पद्धतीने तयार करू शकतो. पण आज मी तुम्हाला अजून एक खूप सुंदर आणि झटपट काम करणारी मशीन दाखवणार आहे, जी पहिल्या मशीनसारखीच दिसते, पण यात एक मोठा फरक आहे. तर या मशीनमध्ये केवळ वेफर्स बनवण्यासाठी नाही, तर यात किसही बनवता येतो. या दोन्हीसाठी एकच मशीन आहे की ज्यामध्ये बटाट्याचा किसही करता येतो आणि वेफर्ससुद्धा करता येतात, तेही अगदी झटपट. आणि विशेष म्हणजे या मशीनमध्ये वेफर्स नक्षीदारसुद्धा बनवता येतात. तुम्हाला जर छोटासा व्यवसाय सुरू करायचा असेल तर ही मशीन अगदी सोयीस्कर आहे. चला तर मग आपण वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही बघा, ही माझी मशीन आहे. मी तुम्हाला ह्याच्यामध्येच वेफर्स करून दाखवलेले आहे आणि याचा व्हिडिओसुद्धा व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला नसेल तर जरूर बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. ही बघ, अतिशय सोप साधी अशी ही मशीन आहे, तुम्हाला दिसतच असेल. आणि याला जागासुद्धा खूप कमी लागते, छोटीशी आहे आणि तुम्हाला व्यवसाय करायसाठी सुद्धा ही ही सुद्धा मशीन चांगली आहे. तर तुम्हाला मी ह्याच्यासारखीच दुसरी मशीन दाखवणार आहे. तर त्याच्यामध्ये आपण कीस करणार आहोत आणि वेफर्ससुद्धा त्याच्यामध्ये तर होतात. तर ही मशीन आपण आता तुम्हाला मी दोन्ही दाखवते. तर दोन्ही या मशीन तुम्हाला अगदी सारख्याच दिसत असतील, पण ह्या मशीनमध्ये फक्त वेफर्स होतात, त्याच्यामध्ये कीस होत नाही. आणि ह्या मशीनमध्ये दोन्ही होतं, वेफर्स आणि किसही दोन्ही यामध्ये करता येतात. तर तुम्हाला ही सेमच दिसत असेल, अगदी खालचा बेससुद्धा तुम्हाला हा सारखाच दिसत असेल, फक्त ह्याचा मोठा आहे आणि याचा लहान आहे. आणि बटाटा ठेवण्यासाठी सुद्धा अगदी सेम आहे आणि त्याला हँडलसुद्धा अगदी सारखेच आहे. सर्व ही मशीन अगदी सारखी दिसते, पण ह्याच्यामध्ये थोडा फरक आहे, तर तोच फरक मी तुम्हाला दाखवणार आहे. तर या मशीनला बघा तुम्ही पुढं अशी रिंग दिलेली आहे, तर याला सुद्धा सेम तशीच आहे. तर याला डायरेक्ट पाते जोडलेले आहे, तर याला आपण काहीच जोडलेलं नाही आहे, नुसती ही चकती आहे. तर ह्याच्यामध्ये आपण कीस कसा करायचा हे तुम्हाला मी सांगणार आहे पुढे. तर ही मशीन अगदी सेम आहे, बटाटा ठेवण्यासाठी सुद्धा सारखीच आहे, दोन्ही पण आपल्याला सेमच दिसत आहेत. हे बघा, अशा पद्धतीने बटाटा सारखाच ब त्याच्यामध्ये बसतो.
तर अशा पद्धतीने हे दोन्ही सेम आहे. तर तुम्हाला मी दाखवते. तर ही मशीन जी आहे तर याच्यामध्ये आपण आता बटाटा टाकून आता त्याचे कीस कसा करायचा ते बघू. तर याची ही अशी रिंग आहे. तर या रिंगला आपण तर अशा खाचा तयार केलेल्या आहेत या रिंगसाठी, बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला हाताने दाखवलं. तर या खाचा या खाचेमध्ये आपण आता प्लेट बसवणार आहोत. तर या खाचेमध्ये बसवण्यासाठी अशा प्रकारच्या या प्लेट दिलेल्या आहेत बघा. तर अशा चार पाच प्लेट आहेत त्याच्या. तर चा त्याच्यामध्ये वेगवेगळ्या नक्षीदार असे वेफर्स तयार होतात आणि कीस तर खूप छान होतो, अगदी सुंदर असा हा कीस तयार होतो. तर आपण आता ही प्लेट कशी बसवायची ते बघू. तर याच्यामध्ये अशा प्रकारे ही प्लेट आपण बसवून घेऊया खाचेमध्ये. अगदी साधी सोपी पटकन अगदी बसते ती. तर ही प्लेट मी बसवलेली आहे आणि जुन्या मशीनला जसं ज्याप्रमाणे मी तुम्हाला दाखवलं आहे त्याच पद्धतीने यालासुद्धा आपण हे बसवून घ्यायचं आहे. तर त्याला एक छोटासा स्क्रू आहे, तर तो स्क्रू आपण याला बसवून घेऊ. तर त्या ही रिंग आपण याला बसवून घेतोय बघा. तर याचा स्क्रू लावून घ्यायचा. तर तो स्क्रू अगदी सैल न ठेवता अगदी आपण व्यवस्थित असा पॅक बसवून घ्यायचा आहे. फिट बसला पाहिजे तो. फिट जर बसला नाही तर आतला बटाटा हा सरकू शकतो आणि आपल्या हातालाही लागू शकतो. तर मग असा अशा पद्धतीने आपण हे बसवू शकतो बघा. आणि विशेष म्हणजे पाच किलो बटाट्याचा कीस आपण हा अर्धा पाऊण तास किंवा एक तासामध्ये करू शकतो. तर हे बघा, आता आपण ह्याच्यामध्ये हे सर्व बसवून घेतलेलं आहे. आणि आता आपण ह्याला खाली बसवण्यासाठी असं खाली व्यवस्थित असं हे चिटकून जातं. तर खाली तुम्हाला दिसत असेल ते बटन, ते फिरवलं की ते चिटकून जाते आणि त्याच्या खाली थोडंसं पाण्याचा शिपका द्यायचा आणि ते बसवून घ्यायचं. तर मी हे ताटाला बघून घ्या, ताटाला बसवून घेतले आणि खाली व्यवस्थित ते पॅक करून घेतले. तर अजिबात हालत नाही आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये बटाटा टाकून घेऊ आणि आता कीस कसा होतो ते बघू. तर हा बटाटा मी ह्याच्यामध्ये टाकून घेतला आहे. हे बघा, अगदी व्यवस्थित हा बटाटा जातो. आणि त्याच्यानंतर आता आपण फक्त हलक्या हाताने अगदी फिरवतोय. कीस तर बघा तुम्ही किती छान अगदी मस्त असा हा कीस बाहेर येतोय. तुम्हाला दाखवण्यासाठी मी ते हळूहळू करतीये, नाहीतर अगदी स्पीडने असा हा होतो. अगदी मोकळा मोकळा आणि असा छान लांब लांब असा हा कीस तयार होतोय. तुम्हाला दिसतच असेल. हे बघा, खूपच सुंदर असा हा कीस तयार होतोय. तर मी हा दरवर्षी मी बटाट्याचा कीस करत असते. अगदी झटपटही होतो आणि अगदी छान होतो, मोकळा होतो, तळण्यासाठी हा खूप सुंदर असा होतो. तर मी हे कीस हा करून घेणार आहे सर्व. तर तुम्हाला ही मशीन आवडली का नाही आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.